बघा, पहिल्या व दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर चारास पाच, दुसऱ्या व तिसऱ्या संख्येचे गुणोत्तर दोनास तीन आहे. जर का पहिली संख्या बत्तीस असल्यास तिसरी संख्या कोणती सर? गुणोत्तर प्रमाण घटकावरील हा प्रश्न इथं लिहू. पहिली संख्या, इथं दुसरी संख्या, ओके, इथं लिहा तिसरी संख्या. बारीक लक्ष द्या, म्हणजे बारकाईनं काळजीपूर्वक लक्ष द्या. पहिली, दुसरी आणि तिसरी ह्या तीन संख्या आहेत. गणित म्हणते पहिल्या व दुसऱ्या संख्येचे गुणोत्तर चारास पाच. इथं ते मांडा. मांडलं सर. दुसऱ्या व तिसऱ्या संख्येचे गुणोत्तर दोनास तीन. दुसरी आणि तिसरी संख्या यांचं गुणोत्तर दोनास तीन. मग इथं रिकामी जागा राहिली सर, इथं रिकामी जागा राहिली. इथं कोणती संख्या, तर ही बाजूची दोन, इथं ही बाजूची पाच. मांडा, याचा करायचा गुणाकार उभा, चार दोन्ही आठ सर, ओके, पाच दोन्ही दहा आणि पाच त्रि पंधरा. देता आलं तर ह्या संख्यांना संक्षिप्त रूप देणे. ओके, जसं की ह्या तिन्ही संख्यांना संक्षिप्त रूप आपण देऊ शकतो का? नाही देता येणार. पंधरामुळं ह्या संख्यांना संक्षिप्त रूप देता येणार नाही. म्हणजे पहिली, दुसरी आणि तिसरी ह्या संख्यांचं गुणोत्तर आठास दहास पंधरा आहे. ओके, प्रश्न काय विचारला? पहिली संख्या जर बत्तीस तर तिसरी संख्या कोणती सर? मग आता इथं लिहायचं पहिली संख्या, इथं लिहा तिसरी संख्या. ओके, आता पहिली आणि तिसरी या दोन संख्यांचं गुणोत्तर काय आहे हो? पहिल्या संख्येचं गुणोत्तर आहे आठ, हे खालचं, आणि तिसरी संख्या तिचं गुणोत्तर आहे पंधरा. ओके, हे गुणोत्तर इथं मांडा, आठास पंधरा आहे. आता गणित काय म्हणते बघा, जर का पहिली संख्या बत्तीस तर तिसरी संख्या कोणती? पहिली संख्या आहे बत्तीस, पहिल्या संख्येच्या रकान्यात तिसरी संख्या कोणती इथं प्रश्न, आणि याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार आहे ना सोपं. लक्ष द्या कसं करायचं. बत्तीस सोबत पंधराचा गुणाकार आणि या आठ सोबत प्रश्नचिन्ह. आता बघा, आठ चूक बत्तीस, उरलं चार आणि पंधरा यांचा गुणाकार, अर्थात साठ ही तिसरी संख्या असणार.
ओके, यांचं गुणोत्तर आठास पंधरा आहे. बघा, आठ चूक बत्तीस, पंधरा चूक साठ. ओके, संक्षिप्त रूप आठास पंधरा या बत्तीस आणि साठचं. प्रश्न तिसरी संख्या कोणती? साठ. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.